मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आज आपण एका अतिशय युनिक अशा अ, कष्टाळू अशा ताई स्वतःच्या हिमतीवरती त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा केलेला आहे. आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही बघू शकताय की व्यवसाय करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला असं काही नाही आहे की तुमचं फार मोठं शॉपच पाहिजे किंवा तुम्ही अ, असा वेल इस्टॅब्लिश्ड जागाच पाहिजे. तर व्यवसाय तुम्ही कसा करू शकता ह्याचं एक युनिक उदाहरण आहे. तुम्ही बघू शकताय की हे कपल आहे, वेल एज्युकेटेड फॅमिलीतून आहेत, पण हे स्वतःच्या हिमतीवरती कसा व्यवसाय करतायत आपण ताईंशी आणि त्या भाऊंशी आत्ता बोलणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय की त्यांच्याकडे ॲसिड्स आहेत, फ्लोअर क्लीनर्स आहेत आणि हे असे होलसेल बेसमध्ये व्यवसाय करतात. जर तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल असे होलसेलमध्ये ऑर्डर करण्यासाठी तर आपण आता त्या ताईंशी बोलूयात त्यांचं नक्की काय आहे. नमस्कार ताई, हां, अ, तुमचं नाव सांगाल आणि तुमच्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती सांगाल.
माझं नाव कोमल येवले. मी होलसेलचा सॅनिटायझर, फिनेल, नॅपकिन ते सगळं आम्ही होलसेलमध्ये देतोय.
ओके, आणि हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट तुमचं स्वतःचं आहे? ओके, आणि हे कसं म्हणजे पॅकेजिंग आणि याच्यामध्ये कशी तुम्हाला आयडिया आली हा व्यवसाय करण्यासाठी?
म्हणजे आता बाकीचे सगळेजण वेगवेगळे व्यवसाय करतात आणि ह्या गोष्टी कशा सगळ्या लेडीजसाठी लागतातच, ह्या घरगुती आपल्याला लागतात, त्यामुळे हे एक आम्हाला आयडिया आली.
हां, आता मार्केटमध्ये आपण बघतो की याची रेट्स दोनशेपासून पन्नास, दोनशे, तीनशे रुपयेवरती विकतात.
हो, ते जास्त आहे, पण आमच्याकडे फक्त दीडशे रुपयाला मिळेल.
ओके, हे तुम्ही एकशे पन्नास रुपयामध्ये, तुम्हाला हे कसं परवडतं एकशे पन्नासमध्ये द्यायला? जर मार्केटमध्ये एवढ्या हाय क्वांटिटीमध्ये जर विकलं जात असेल रेटमध्ये तर तुम्हाला कसं परवडतं ते?
नाही, आम्हाला परवडत नाही, पण ॲक्च्युली कसं थोड्याशा याच्यात आम्ही करतोय,
ओके ओके, म्हणजे मार्जिन तुम्ही थोडंसं कमी ठेवताय.
थोडं कमी ठेवतोय पण करतोय, कारण बऱ्याच लोकांना कसं four fifty three three हंड्रेडपर्यंत एवढं परवडत नाही द्यायला.
हां, आणि बरं, आणि तुमच्या प्रोडक्टच्या क्वालिटीबद्दल थोडं सांगाल तुम्ही की हे तुमच्या आणि बाकीच्या प्रोडक्टमध्ये काय फरक आहे?
नाही, आमच्या याच्यामध्ये तुम्हाला स्मेल वगैरे खूप छान राहील.
ओके, आणि
आणि आमच्याकडे फिफ्टी रुपीजचं प्रोडक्ट आहे फिनाईल, त्याच्यात तुम्हाला थिकनेस राहील.
हां, फिफ्टी रुपीजचं कोणतं प्रोडक्ट आहे दाखवू शकाल? तुम्ही बघू शकताय मित्रांनो, त्यांनी कसं गाडीच्या डिकीमध्ये हे सगळं पूर्ण सेट त्यांनी यूज केलेला आहे, फोर व्हीलरचा यूज केलेला आहे. आणि हा अतिशय कष्टाने दोघेजण हे कपल आहे हा व्यवसाय करतायत. हा त्यांच्याकडे एक लिटरचा मग कॅन पण अवेलेबल आहे आणि पाच लिटरचा पण can available आहे. ताई, जर आपल्या महाराष्ट्रामधल्या जर व्यावसायिक बांधवांना जर ऑर्डर करायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकाल प्लीज? हां, सांगा.
Nine three five nine double five eight one double eight.
Okay madam, अजून काय सांगाल तुम्ही महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत किंवा ज्या गृहिणी आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकाल?
आणि न घाबरता सगळ्यांनी पुढे जायला पाहिजे. प्रत्येकाला एक लाज वाटत असते, आपण कसं रोडवर उतरायचं, कसं बिझनेस करायचं, पण थोडीशी डेअरिंग केल्याशिवाय आयुष्यात काहीच होत.
खूप चांगला संदेश दिलेला आहे ताई.
हे बघू शकताय तुम्ही, अ, हे त्यांचे अ, मिस्टर आहेत आणि हे दोघं ते त्यांना सपोर्ट करतायत. आपण सुद्धा असंच आपल्या अ, जर अ, गृहिणी असेल तुमची मिसेस आणि ज्या घरी असतायत तर त्यांना तुम्ही असं सपोर्ट करू शकताय. आणि असं रस्त्यावरती जेव्हा तुम्ही बघताय की ही जी आहे ती संपूर्ण बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये तुम्ही बघत असाल तर इथं संपूर्ण अ, हे भाजी मार्केट आहे आणि हे असे वेल इस्टॅब्लिश्ड सोसायटीज आहेत आणि हा मेन रोड आहे. त्या मेन रोडवरती असं व्यवसाय करण्यासाठी सुद्धा एक डेअरिंग पाहिजे माणसामध्ये आणि त्यांनी खूप चांगला सल्ला दिलेला आहे की तुम्ही कष्ट केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. धन्यवाद ताई, तुमच्याशी बोलून छान वाटलं. अ, तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.